नमस्कार, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. जिथे असाल तिथे स्वस्थ देखील असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. यावरील स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण तुम्ही ऐकत असाल, उपासना देखील तुम्ही बघून करत असाल. तर जे लोक फर्स्ट टाइम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमध्ये स्तोत्र मंत्र ग्रंथ उपासना शिकत असतो, घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हीलिंग देखील आपण शिकत असतो. तर तुम्ही हा आजचा व्हिडिओ कंप्लीट बघा. आजची माहिती ही युजफुल असणार आहे. बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवरचे ते पण बघा आणि जर इन्फॉर्मेशन तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊयात. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका, अदरवाईज तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन ही ऐकायला किंवा अनुभवायला मिळणार नाही आणि त्याचा यूज देखील होणार नाही. तर कोणताही व्हिडिओ तुम्ही स्टार्ट टू एंड पूर्ण ऐकत राहा, तरच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे तुमच्या रोजच्या लाईफमध्ये. 26 एप्रिल 2025ला आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी. दरवर्षी चैत्र वैद्य त्रयोदशीला श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी असते. तर यावर्षी चैत्र वैद्य त्रयोदशी जी आहे ती 26 एप्रिल 2025ला आलेली आहे आणि मोजकेच दिवस आता बाकी आहेत. आणि नुकतीच आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांचे प्रकट दिनाचा आपण सोहळा अनुभवलेला आहे, जो 15 दिवसांपूर्वी होऊन गेलेला आहे 31 मार्चला. आणि 26 एप्रिलला आता स्वामींची पुण्यतिथी देखील येत आहे की या दिवशी स्वामींनी समाधी घेतली होती अक्कलकोट येथे. संजीवन समाधी, जिवंत समाधी. श्री स्वामी समर्थ महाराज हे जे आपले ब्रह्मांड नायक आहेत, आपले गुरु आहेत, त्यांनी आपलं कार्य संपवलं हे कलियुगातलं आणि त्यांनी की कायमस्वरूपी मी ह्या वटवृक्ष समाधीमध्ये राहील असं सांगत त्यांनी तिथेच अक्कलकोट येथे संजीवन समाधी घेतली. जे आज तागायत ते तिथे आहेत आणि ते कायमस्वरूपी चिरंजीवी असणार आहेत आपल्यासाठी स्वामी हे. तर आपल्या गुरूंना एक आदरांजली, आपल्या गुरूंच्या चरणी एक आदरयुक्त निस्वार्थी भावाची सेवा, अशी सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता जी सेवा आहे ती सेवा 7 दिवसांची आहे, म्हणजे 26 एप्रिलपर्यंत ती सेवा समाप्त करायची आहे. ती तुम्ही 20 तारखेला 20 एप्रिल 2025ला सुरू करायची आणि 26 एप्रिल 2025ला त्याची समाप्ती करायची. अशी 7 दिवस ही सेवा करायची आहे.
आता ही जी सेवा आहे ती तुम्ही निस्वार्थी भावाने करू शकता. फक्त स्वामींच्या चरणी प्रार्थना करून 20 तारखेला की हे स्वामी समर्थ महाराज, मी तुमची श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त 7 दिवसांची ही ही सेवा करत आहे. जी सेवा आत्ता आपण शिकणार आहोत ती तुमच्या चरणी रुजू करून घ्या. मला सकारात्मकता द्या, माझ्या पाठीशी कायमस्वरूपी उभे राहा, मला माझ्या कुटुंबाला सुदृढ निरोगी जीवन देऊन सदैव आमच्या पाठीशी उभे राहून कृपा आशीर्वाद देत राहा. सगळ्या संकटातून आम्हाला बाहेर काढा व अशीच उपासना माझ्याकडून कायमस्वरूपी करून घ्या स्वामी, असं स्वामींना आपण नम्रतापूर्वक प्रार्थना करून आत्ता जी मी सेवा सांगणार आहे ती 7 दिवस तुम्ही सकाळी 7 ते दुपारी 12 ह्या वेळेत करायची आहे. आता काहींना संकल्पयुक्त करण्याची इच्छा असेल किंवा इच्छापूर्तीसाठी ही सेवा करायची असेल तर नक्की तुम्ही करू शकता. एक तर तुम्ही निस्वार्थी भावाने तरी करा, दुसरं तुम्ही संकल्प करून इच्छापूर्तीसाठी तरी करा. तुमच्यावर आहे. तुम्हाला जर कोणती इच्छा स्वामींकडून पूर्ण करून घ्यायची आहे, जसं की तुम्हाला कोणत्याही समस्या असेल घरामधली, गृहकलेश असेल, घरातल्या समस्या असतील, प्रॉपर्टी संदर्भातल्या असतील, लोन कर्ज पैशांची समस्या असेल, कटकट असेल, घरामध्ये वाद असतील किंवा पारंपरिक समस्या असू शकते, मूल होण्याची, लग्न होण्याची किंवा एखादं काम अडकलेलं असेल ती असेल, जॉबची समस्या असेल, बिझनेसची समस्या असेल, बिझनेस चालत नसेल, जॉब टिकत नसेल, सॅलरी वाढून हवी असेल, बिझनेस वाढवायचा असेल, या आणि अनेक कोणताही प्रश्न असू शकतो. शारीरिक समस्या असू शकते, मानसिक समस्या असू शकते, मुलांसंदर्भातल्या समस्या असू शकतात की मूल आपलं ऐकत नाही, अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, असं कोणतंही कारण असू शकतं की ज्याने आपण त्रस्त आहोत, शांतता राहिलेली नाही आहे जीवनामध्ये आणि त्या त्रासातून आपण मुक्त व्हावं, त्या कटकटीतून आपण मुक्त व्हावं अशी आपली इच्छा असेल तर आपल्या गुरूंना श्री स्वामी समर्थ महाराज ब्रह्मांड नायकाला आपण शरण जायचे, नम्रतापूर्वक प्रार्थना करायची, त्यांना आपली समस्या सांगायची व ह्या समस्येवरती तुम्ही मला बाहेर काढून योग्य दिशा द्या अशी प्रार्थना करून मी ही उपासना जी आहे 7 दिवसांची स्वामी पुण्यतिथीपर्यंत करत आहे असं नम्रतापूर्वक सांगून ती समस्या सांगून संकल्प सोडायचा. आता संकल्प कसा सोडायचा हे आपण अनेक व्हिडिओमध्ये बघितले, त्यावर सेपरेट व्हिडिओ पण अवेलेबल आहे आपल्या चॅनलवर. तरी पुन्हा सांगते की संकल्प तुम्ही करत असाल कोणत्याही उपासनेला तर एक तामण घ्यायचे, पळीपात्र असलं पाहिजे, त्यामध्ये ताजं पाणी असलं पाहिजे, एक सुपारी घ्यायची आहे आणि काय करायचं की आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घेऊन 3दा ताम्हणामध्ये सोडायचं. तेव्हा श्री गणेशांचा तुम्ही गायत्री मंत्र म्हणू शकता. गणेशांना, स्वामींना, दत्तगुरूंना वंदन करायचं, सांगायचं की मी संकल्प सोडत आहे 7 दिवसांच्या स्वामींच्या उपासनेचा, तर श्री गणेश त्याला तुम्ही पाठबळ द्या, कृपा आशीर्वाद द्या, निर्विघ्नपणे ही उपासना स्वामींची दत्तगुरूंचे पार पडून घ्या अशी गणेशांच्या चरणी प्रार्थना करायची. मग उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं ताजं, ते 3दा सोडायचं तामणामध्ये. तेव्हा गणेश गायत्री मंत्र म्हणायचा, ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि तन्नो धीमहि प्रचोदयात. हा मंत्र गायत्री मंत्र म्हणायचा गणेशांचा. तीनदा 3 वेळा पाणी सोडायचं. त्यावर जी सुपारी आहे ती मांडायची मधोमध. मग पुन्हा त्या सुपारीवरती पण आपण पाणी सोडायचं. ओके, तर तेव्हा आपण गणेश गायत्री मंत्र म्हणायचा. मग काय करायचं की तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदूळामध्ये ताजं पाणी ठेवायचं आणि ते तांदूळ आपल्या हातामध्ये असं धरून, आपला हात जो आहे तो असा ओंजळीसारखा धरून हात तांदूळ ठेवून त्यात पाणी टाकायचं. त्या तांदळामध्ये 3 पळ्या किंवा 1 पळी टाकली तरी चालेल. आणि तो तांदूळ हातामध्ये ठेवून आपण आपली इच्छा स्वामींना, दत्तगुरूंना, श्री गणेशांना वंदन करून सांगायची की स्वामी, मी ह्या ह्या प्रॉब्लेममध्ये, संकटामध्ये, त्यातून सुखरूप बाहेर काढा आणि माझी इच्छा पूर्ण करा. तुमचं गुरुबळ द्या, पाठबळ द्या आणि सदैव माझ्या पाठीशी उभे राहून कृपा आशीर्वाद देत राहा स्वामी. म्हणा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य शक्य करा स्वामी, अशक्य शक्य करा स्वामी, अशक्य शक्य करा स्वामी, असं तीनदा म्हणायचं. आणि मग जे तांदूळ आणि पाणी हातात घेतले ओंजळीने ते त्या सुपारीवरती तामणामध्ये सोडून द्यायचं. असं तुम्ही एकदा करू शकता, तुमची इच्छा सांगून नम्रतापूर्वक स्वामींना, दत्तगुरूंना प्रार्थना करून, किंवा तीनदा करू शकता आणि तिन्ही वेळेस तुमची इच्छा सांगायची. आणि त्यानंतर ते सोडल्यानंतर पुन्हा तीनदा पाणी सोडायचे गणेश गायत्री मंत्र म्हणून. हा झाला संकल्प. तर ही संकल्पयुक्त उपासना पण तुम्ही असा संकल्प सोडून करू शकता आणि इच्छा सांगून सांगायचं की मी 7 दिवस तुमची स्वामी पुण्यतिथीनिमित्त ही उपासना करत आहे. जी उपासना मी आत्ता सांगणार आहे ती कोणती आहे ते आता आपण शिकूयात. हा झाला संकल्प की असा संकल्प सोडायचा आहे. मग ते ताम्हण, सुपारी, पळीपात्र बाजूला ठेवून द्यायचंय. त्यानंतर तुम्ही काय करू शकता, एक चौरंग किंवा पाट घेऊ शकता. तुमच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये जिथे शांत जागा आहे, जिथे डिस्टर्ब होणार नाही, तिथं ते पाट किंवा चौरंग ठेवायचे. त्यावर एक नवीन वस्त्र, लाल, पिवळं, ऑरेंज कलरचं किंवा कोणत्याही रंगीत कलरचं अंथरायचं आहे. त्यावरती तुम्ही मधोमध स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो ठेवू शकता. स्वामींच्या मूर्तीला देखील तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता. फोटो असेल तर स्वच्छ वस्त्राने पुसून ठेवू शकता, तो मांडायचा आहे. त्याच्यानंतर त्याला अष्टगंध, हळदी कुंकू लावू शकता. हार फुलं स्वामींच्या फोटोला, मूर्तीला तुम्ही वाहू शकता. त्यानंतर काय करायचे की स्वामींच्या फोटोखाली थोड्याशा अक्षता ठेवा, त्याला हळदी कुंकू वाहा. त्यानंतर साईडला तुम्ही डाव्या किंवा उजव्या साईडला ओके कलश मांडायचा आहे. कलश पाण्याने ताजा भरलेला असला पाहिजे. असा कलश हा ताज्या पाण्याने भरलेला पाहिजे. त्या कलशाच्या खाली तुम्ही स्वामींच्या मूर्तीच्या साईडला डाव्या किंवा उजव्या, ती जी तुम्हाला राईट वाटेल, दोन्ही दिशा चांगल्या आहेत. आणि त्याच्या खाली तुम्ही थोडेसे तांदूळ हंतरा, त्यावरती कलश बरोबर मधोमध त्या तांदळावरती ठेवा. तो पाण्याने भरलेला पाहिजे, ताज्या पाण्याने. आणि त्या कलशावरती तुम्ही नारळ मांडायचा आहे. ओके, आणि त्या नारळाला हळदी कुंकू वाहा, हार फुलं वाहा. आणि हा झाला तुमचा संकल्पाचा कलश किंवा संकल्पयुक्त उपासना तुम्ही अशी करू शकता कलश मांडणी करून. आता त्या नारळाच्या कडेने तुम्ही आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवू शकता किंवा नाही देखील ठेवू शकता. पानं नसतील तर that's okay.
पण तुम्ही पाणी भरून कलश घ्यायचा आहे, त्यात एक नाणं टाकायचे, त्यात हळदी कुंकू टाकायचे, फूल टाकायचे आणि जी संकल्पाची सुपारी ती जरी त्यात टाकली तरी हरकत नाही आणि ती सुपारी नाही टाकली त्या कलशात तरी हरकत नाही, कारण ती सुपारी आपण साईडला मांडणार आहोत स्वामींच्या पुढे संकल्पाची, कारण त्यामध्ये स्वामींनी प्रवेश केलेला आहे, दत्तगुरूंनी प्रवेश केला आहे अशी आपण धारणा मनामध्ये ठेवून ती सुपारी पूजेला ठेवायची, जी संकल्प करून आपण ताम्हणामध्ये मंत्रून घेतलेली सुपारी आहे. आता हे झालं कलश मांडणी करायची. कलश तुम्ही डाव्या किंवा उजव्या साईडला स्वामींच्या ठेवू शकता. स्वामींना चौरंगावर पाटावर मधोमध मांडा, त्यांची पण पंचामृताने पूजा करून अष्टगंध हळदी कुंकू वाहून हार फुलं वाहून त्यांना एखादं वस्त्र असेल छोटंसं कापडाचं तेच कडेने त्यांच्या अंगावरती हांतरून नमस्कार करायचा स्वामींना. त्यांच्या पुढं तुम्ही खडीसाखर प्रसाद म्हणून ठेवा, दूध साखर ठेवा, फळं ठेवा, चालेल. आणि समोर विडा ठेवायचा आहे. विडा असतो, विड्याची पानं 2, त्याच्यावरती एक नाणं, then एक सुपारी ठेवायची साधी आणि विड्यावरती तुम्ही जी 5 फळं जी असतात, हळकुंड, खारी, खोबरं आणि बदाम हे ठेवायचं. विडा पण स्वामींच्या पुढे ठेवायचा आहे. आणि जी सुपारी आहे आपण संकल्प केलेली ती मी सांगितली, ती तुम्ही चौरंगावरती स्वामींच्या पुढे साईडला मधोमध ठेवा किंवा कलशाच्या समोर ठेवा, त्याच्याखाली थोडेसे तांदूळ ठेवा, त्या सुपारीला अष्टगंध हळदी कुंकू लावून फूल वाहा. ती सुपारी तुम्ही समोर ठेवा किंवा जो कलश असणार आहे त्या कलशात ती संकल्पाची सुपारी टाकली तरी चालेल. असं तुम्ही कलश मांडणी करून स्वामींची मांडणी करून चौरंगावरती 7 दिवस स्वामींना ठेवायचे. 7 दिवस ते हलवायचं नाही, फक्त त्याच्या पुढचा जो प्रसाद आहे दूध साखरेचा, खडी साखरेचा, फळांचा, तो 7 दिवस बदलत राहायचा, तो दररोज नवीन दाखवायचा एकदा सकाळी. आणि अशी मांडणी करायची संकल्प करून स्वामींच्या पारायणाची, उपासनाची. आणि मग 7 दिवस आत्ता जी मी उपासना सांगते ती तुम्ही करायची आहे. तर ती उपासना आहे की स्वामींचा एक मंत्र जो आहे ओम स्वामी ओम, हा मंत्र ओम स्वामी ओम जो षडाक्षरी मंत्र आहे हा दररोज 3 माळी करायचा आहे. ओके, दररोज 3 माळी म्हणजे एका माळीमध्ये 108 वेळा, असं 3 माळींमध्ये जर तुम्ही केले तर 324 वेळा दररोज ओम स्वामी ओम हा मंत्र करायचा आहे. तो 20 तारखेपासून 26 तारखेपर्यंत 7 दिवस 3 माळी अशा 21 माळी जप तुम्ही पूर्ण करायचा आहे स्वामी पुण्यतिथीपर्यंत. आणि स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी त्याचा शेवट आला पाहिजे. 21वी माळ जी आहे ती शेवटी येईल म्हणजे 7व्या दिवशी. आणि दररोज 3 माळी ओम स्वामी ओम हा जप करा. संकल्पयुक्त करून कलश मांडणी करून स्वामींची पूजा करून चौरंगावर पाटावर ठेवून तुम्ही त्यांच्या समोर बसून त्यांना प्रार्थना करून इच्छा सांगून तुम्ही हा मंत्र दररोज 3 माळी करा 7 दिवस स्वामी पुण्यतिथीपर्यंत. आणि स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी शेवट करायचा, संकल्प पूर्ण झाला सांगायचा, उपासना पूर्ण झाली सांगायची. आणि असं तुम्ही दररोज 324 वेळा कराल तर 21 माळी, 21वी माळी स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी पूर्ण होईल. म्हणजे जर तुम्ही 21 माळींची जर बेरीज केली, टोटल केली तर 2 + 1 2 + 1 म्हणजे 2 अधिक 1 म्हणजे 3 हा आकडा येतो. 3च्या रेंजमध्ये कधी पण उपासना करायची. तर अशी उपासना तुम्ही संकल्पयुक्त करा ओम स्वामी ओम ह्या मंत्राची, आणि स्वामी तुमच्या हाकेला नक्की धावून येतील, तुम्हाला संकटातून बाहेर काढतील, इच्छा पूर्ण करतील, कृपा आशीर्वाद देऊन पतित पावन करतील. हे तुम्ही करून बघा. निस्वार्थी भावाने केली तरी चालेल, इच्छापूर्तीसाठी केली तरी चालेल, पण ही उपासना तुम्ही 7 दिवसांची अत्यंत प्रभावी खास ओम स्वामी ओम मंत्राची करा. स्वामी दत्तगुरू हे शीघ्र फलदायी आहेत, ते नक्की आपल्याला संकटातून बाहेर काढून कृपा आशीर्वाद देतील. जर तुम्ही ही निस्वार्थी भावाने उपासना करताय तर स्वामींच्या चरणी ही एक आदरांजली होऊन जाणार आहे स्वामी पुण्यतिथीनिमित्त. आणि निस्वार्थी भावाने केलेल्या उपासना ह्या अत्यंत स्वामींना प्रिय आहेत. ते कायमस्वरूपी आपल्या पाठीशी होऊन कायमस्वरूपी आपल्या उपासना सिद्ध करून टाकतात जर निस्वार्थी भावाने आपण उपासना करत असेल. फक्त ह्याचे नियम आहेत उपासनेचे की तुम्ही सकाळी 7 ते 12च्या आत करा, संध्याकाळी करू नका आणि तुम्ही जे टाईम ठेवले त्याच वेळेत करा. मंत्रजाप करताना उठू नका, बोलू नका, फोन घेऊ नका. सलग 3 माळी सकाळीच उरकून टाकायचे आहेत. संकल्प पहिल्याच दिवशी करायचा आहे. स्वामींची कलश मांडणी, पूजा मांडणी पण पहिल्याच दिवशी करायची 20 तारखेला, आणि उद्यापन हे स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी 7व्या दिवशी करायचं. आता 7व्या दिवशी पूर्ण होईल, पण त्या दिवशी फक्त नैवेद्य दाखवायचे. त्या दिवशी ती कलश मांडणी पूजा उचलायची नाही. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची, फक्त पाणी शिंपडून फुलाने 3दा स्वामींना नमस्कार करायचा, सांगायचं 7 दिवसांचं पारायण काल स्वामी पुण्यतिथीला समाप्त झाले, मी ही तुमची पूजा उचलून ठेवत आहे. त्यानंतर सगळं नीट उचलून ठेवायचं, फक्त त्या कलशातला नारळ, पानं जर ठेवले असतील पानं आणि ती संकल्पाची सुपारी वाहत्या पाण्यामध्ये किंवा नदीला विसर्जन करून यायचे निर्माल्य, बाकीचं सगळं सामान काढून ठेवायचं आहे. अशा प्रकारे ही 7 दिवसांची प्रभावी उपासना स्वामी पुण्यतिथीनिमित्त 20 एप्रिलपासून ते 26 एप्रिल 2025 पर्यंत करा. निस्वार्थी भावाने करा, तुमची मर्जी, इच्छापूर्तीसाठी करा, तुमची मर्जी. कलश मांडणी करायला जमत नसेल तर फक्त प्रार्थना करून देवघरात बसून केली, फक्त वेळ पाळून तरी चालेल, काही हरकत नाही. तर मी एक्सपेक्ट करते की तुम्हाला ही उपासना समजली आहे. ह्याला वेगळे काही नियम नाही, फक्त स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींच्या आवडीचा तुम्ही पूर्ण नैवेद्य दाखवा. घेवड्याची भाजी, बेसन लाडू, पुरणपोळी, तुम्हाला जो शक्य असेल तो. तर नैवेद्याविषयीची माहिती मी नंतर सांगेल. तर अशा प्रकारे तुम्ही ही 7 दिवस उपासना करा. काही प्रश्न असतील कमेंटद्वारे मला विचारा आणि इतर पण काही तुम्हाला सजेस्ट करायचं असेल आपल्या चॅनलसाठी तर ते पण तुम्ही मला नक्की विचारा. तुमचा चॅनल असेल, त्याचं प्रमोशन करायचं असेल तर चॅनलचं लिंक, चॅनलची लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन मी नक्की करेल InfoGodSwamiAai चॅनलवर. तर कशी वाटली माहिती मला कमेंट करून कळवा. आता आजचा कंटेंट मी एंड करते. स्वामींच्या दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते की आपल्या सगळ्या उपासना ते ॲक्सेप्ट करू व कायमस्वरूपी आपल्याला कृपा आशीर्वाद देत राहू. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now. धन्यवाद.